एकदम रिझल्ट भेटला. 6 किलो वय दर महिन्याला कमी झालं. हे 2 महिन्यात 12 किलो वजन कमी झालं.
सगळ्यांनी क्लॅप सरांसाठी. असा अभूतपूर्व सरांचा रिझल्ट आहे. येस, 2 महिन्यात 12 किलो म्हणजे प्रति महिना 6 किलो वेट लॉस त्यांनी केलेला आहे. आधीचा फोटो बघू शकता आणि आताचा फोटो बघू शकता. येस सर, असं वाटलं होतं असा रिझल्ट निघू शकतो?
नाही, वाटलं नव्हतं मॅडम. सुरुवातीला नव्हतं वाटलं.
याचं एकच शब्दात मला आन्सर हवाय. हे कसं झालं?
मॅडम, जे कोच आहेत माझ्या, त्या कोचच्या सांगण्याप्रमाणे मी सर्व, डॉक्टर जसे सांगतात आपल्याला, डॉक्टरचं जसं आपण ऐकतो तसं कोचचं जर ऐकलं तर निश्चित रिझल्ट मिळतेच.
यस, बहुत बढिया. मला इथे